धनंजय मुंडे यांचा प्रश्न कौटुंबिक, त्यात राजकारण करू नका. मुंडे प्रकरणावरती संजय राऊतांची पहिली प्रतिक्रिया. शरद पवारांकडनं नेहमीच नैतिकतेचं राजकारण, ते धनंजय मुंडे यांचा नक्कीच राजीनामा घेतील, चंद्रकांत पाटील यांचं मोठं वक्तव्य. मुंडेंबाबत पक्षांतर्गत चर्चा करू, गरज पडल्यास मुख्यमंत्र्यांशी बोलू, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची माहिती. कुणीतरी मागितला म्हणून राजीनामा घेणं योग्य नसल्याचीही प्रतिक्रिया. धनंजय मुंडे यांच्या मदतीला शिवसेना, प्यार किया तो डरना क्या म्हणत अब्दुल सत्तार यांच्याकडनं धनंजय मुंडे यांची पाठराखण. अटकेनंतर समीर खानच्या वांद्र्यातल्या घरावरही धाड, ड्रग्ज प्रकरणी एनसीबीचं सर्च ऑपरेशन. जावयाच्या अटकेनंतर अल्पसंख्याक विकास मंत्री नवाब मलिक यांचं ट्विट, कायद्यावरती विश्वास असल्याचं सांगत योग्य वेळी न्याय मिळण्याचा व्यक्त केला विश्वास. ड्रग्ज प्रकरणात मुंबईतल्या फाईव्ह स्टार हॉटेलमधनं एका परदेशी नागरिकालाही अटक, सजनानीच्या चौकशीतल्या माहितीवरनं एनसीबीची कारवाई. शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्या, मोदीजी मोठे व्हा, शेतकरी आंदोलनावरनं सामनाच्या अग्रलेखातनं पंतप्रधानांना खोचक सल्ला. राज्यातील चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींच्या मतदानाची तयारी पूर्ण. उद्या ग्रामपंचायत उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद होणार. ग्रामपंचायत निवडणुकीत कोरोनाग्रस्तांनाही मतदान करता येणार. मतदान संपण्यापूर्वीच्या अर्ध्या तास तासात कोरोनाग्रस्तांसाठी मतदानाची सोय, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. बाळा नांदगावकरांच्या विदर्भ दौऱ्यात प्रमुख नेत्यांची दांडी. ग्रामपंचायत निवडणुकांच्या तोंडावरती मनसेमध्ये नाराजी नाट्य रंगल्याची चर्चा. कडक शिस्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या तुकाराम मुंढे यांची पुन्हा बदली, आता मानवी हक्क आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती. हिंगणघाट तालुक्यातील बोरगाव शिवारात आढळले आठ मोर मृतावस्थेत, रिपोर्ट पुण्याला तपासणीसाठी रवाना. राज्यात कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन लस दाखल. अनियंत्रित व्याधी आणि ताप असलेल्यांना लस देण्याबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम, राज्य आणि केंद्राकडून स्पष्ट सूचना नाहीत. नागपुरात कोविशिल्डची लस दाखल. विदर्भातल्या सहा जिल्ह्यांसाठी एक लाख चौदा हजार लस मध्यरात्री नागपुरात पोहोचली.
मुंबईतील शाळा अठरा जानेवारीपासून सुरू करण्याच्या हालचाली. शाळा सुरू करण्याचा प्रस्ताव शिक्षण विभागानं पालिका आयुक्तांकडे पाठवला. घर खरेदी करताना बिल्डरांच्या मनमानीला चाप. एकतर्फी अटी शर्ती ग्राहकांवर थोपवू शकत नाही, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. बेकायदा इमारतींच्या दुर्घटनेत निष्पापांचे जीव जातात, लोकांचा जीव एवढा स्वस्त असू नये. मुंबईसह राज्यात बेकायदा बांधकामांवरती मुंबई उच्च न्यायालयानं ओढले ताशेरे. भारतातलं सर्वात मोठं न्यूज नेटवर्क टीव्ही नाईन झालंय आता आणखी मोठं. टीव्ही नाईन बांगला आता बांगला भाषेत टीव्ही नाईन न्यूज नेटवर्कचं सहावं चॅनल तुमच्या सेवेत. पंढरपुरात मकर संक्रांती निमित्तानं विठ्ठल रुक्मिणी मंदिराला फुलांची सजावट. विविध आकर्षक फुलांनी मंदिराचा गाभा सजला. वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.